सगळ्यांना नमस्कार सगळ्यांना जय पिसाद मी इथं आलो आहे शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी कधी माझी बाजू लपून ठेवत नाही मागचे कोण बडबड करते त्याला बाहेर बस घेण्याची ह्या असल्या चुकीमुळं काय होत ते सुद्धा कालच सांगतो मी तुम्हाला त्यांना पहिलं बाहेर काढा नाही तर गायल काल ज्यावेळेस सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचं हे तुमच्या लक्षात आहे आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला येत तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळं तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय यायची तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितलं बच्चू भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मिळत लागत नव्हता काय चालेल कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं हे जिंकायचं जी कस कारण मूळ गाभा आंदोलक असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका प्रति आप उदाहरण म्हणून सांगतो याला जोडू नका इकडे तिकडे मुंबईत आम्ही लाखांना गेलो पोरं शांत ऐकतो त्याचे पाय विशेष पुढं काय करायचं ठरलंय आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेत ते कुलकट जात होते त्यांना माहित तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनाचा मेन दावा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट व्हायला गेले आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही इथपर्यंत आला हे साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी युजेची ठेवून लक्ष घेऊन आपण ऐकलं पाहिजे काय काय येत आहे माहिती काय काय बऱ्याचशा लो लो लोकांना का मला वाटतं बच्चू बोलले नवले साहेब बोलले तुपकर साहेब बी बोलले आम्हाला जे वाटत होतं ना त्याच्यात त्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळालं नाही हे काय नाही कसे कसे ठरवायचे बाबा तुम्ही पाचशे किलोमीटरवर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आलात तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर ते कसं वाटायचं विधून पुढच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायचा विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो मी आजारी मला चालता थांत आणखी त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघित डाव टाकला मला पूर घरात नाही जोपास मी तुप्कर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या ह्यात घेऊन निघतोय सात वाजता मी पहिला फोनवरची बोला केला निघतोय म्हणून कारण ते दमनी घात नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानच मोडावं तरच हो आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला तुमचं मुंबई ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली का काय जत्रा मिळाली आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन ही काढण्याची वेगळी पद्धत असते आमचं कसं आकायचं तुमचं शेतकऱ्यांचं कसं आकायचं तुम्ही उभी हयात त्याच्यात घात तुम्ही पूर्ण आवश्यक शेतकरी आंदोलनात खर्च केलं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उग तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जाऊ शेतकऱ्याच्या आंदोलनाचा टप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागाई सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं यंत्रवलेला अर्थ करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात घट कामा नाही आणि त्याला काय अर्थ आहे लढायचं शेतकऱ्यासाठी आपण आमचा मी यासाठी बोलले तर तुम्हाला खरं सांगतो दोन चार मिनटापेक्षा जास्त बोलणार नाही मी असं लावली होती सगळे अभ्यास तज्ज्ञ संघटनेचे सगळे संस्थपण अधिक बोलवले होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट पब्लिक आहे आणि मी ईमानदारीने लढतो अभ्यासात आपला पत्ता नाही ते आहे का लागा पण आपण नीट करतो त्याला आपल्याशिवाय आपला यांना कथाकथ घोडे लावल्याशिवाय हे निट नाही होत नाही तर न्याय नाही नाही पी नाही ना काय नाही असंच या ना जा अशा स्वरूपाचे आहे त्यामुळं यांच्याकडून समजून एक बाजू यांच्याकडे देखील दुसरी ग्राउंड लेवलला पण सांभाळून असं के रद्द करून टाकलं तो विषय हो संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्या हो दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणलं आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो काढलेला काही उद्देश नाही उद्देश वाटू द्या तिकडं काय वाटू द्या आम्ही म्हणला भाई बच्चे बोला चांगलं माहिती म्हणलंच ना पण आता ते मुंबई फिरवायचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता बोलता म्हणले तुम्हीच बोल आपण तिकडे त्यांच्याकडे काय त्यांना रोग आला ना इकडे त्यांचे पायामुळे का डिझेल लागत आहे राखायला लागत आहे त्यांना काय टाकायला पैसे नाही सगळं आमचंच गाबाळ हल्लंय ते ना आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही तुमचं जसं ठरलंय या पद्धतीनं तुमचं युवा पण आता आम्ही जाऊ दे पण नाही सांगायचं चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा टाकतेना लावून करा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची ही पहिली वे वेळ हे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एका जागावर आले तर न्याय मिळायला काही वेळ लागत काही लागेल कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना पंधरा जण अशी बसलेले बसले तिथे जिंकिरली कारण हे एकमेकात बसत त्याच पोपर खेळा पहिले तर ते मत भेगं मन भेग सगळ्यातच असते ते येऊ नको पुढे येऊ तू देऊ नये पुढे नाही का काय आता पुढे पण शेतकऱ्याचा न्याय मिळत ना हे पाहू बघ तो आपल्या ते मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे दिवस कसं काय बोलला विकतात करूं करूं। <laughs> भाजा भाजा भाजा। सम्ने सम्ने। मला बोलायला दिलं नाही माहितच माझ्या डामाला बंद कस का बंद पडत तिला डोंगर शेतकऱ्या आपल्यात नाही खोडी मोडल्या पाहिजे एक जण करताना भर द्यायचं व्हायचं एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटने परत त्यांचं कौतुक करायला पाहिजे इथे सगळे सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून त्याच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की Yesus, Tuhan Allah, aneh